करायची, काय बोलायचं बुवा? हा बोलू काय अजून बोलू? हा हा आता काय माहितीये माहितीये ह्यांनी जास्त वेळ काढला, तुमची मजा लई केली असती मी अजून. हा मला सारखे म्हणतात की संदीप बुवांना कोणतरी सांगणार पाहिजे, सांगणार कोणतरी हाय हाय हाय. मला कोण सांगत नाही बुवा. जर पुस्तकं, वया, पेन, तुमच्या पेनातली शाई तुमच्याकडे असेल त्याला आत्मज्ञान म्हणतात. मी स्वतःहून करतो, मला कोण सांगत नाही. आणि बाबा का ना दुसरी पिढी, तो बाबू आहे माझा, बाबूला काय बोलणार नाही, तो माझा बाबू, माझा बाबू आहे तो. शकण्या मिरवतोय बोलतो, शकण्या मी बोललोय, पैसे दिलं आलं नाही, और मजा आएगा. शंभर रुपये शुभम बाने बाने यांच्याकडून शंभर रुपये आले, धन्यवाद. आता थांबा, नाही तुम्ही आता शांतच बसा, फक्त गाण्याला फक्त उतरू. हा आता सालपाटा हो म्हणजे हा म्हणतात बुवा, बुवा आल्यानी बोलतात, आल्यानी याला सुपारी मी देत नाही. मग हा कोण? ए भाड्या, ए भाड्या, माझ्या गावात तुला सुपारी दिली, तुला द्यायची असेल तर दे, तुझा कार्यक्रम असेल तर, तर तुझी लायकी नाही, चल. संबंध माझ्या मंडळाशी आहे. हा मग आता ह्याला बोलू अजून काय? हा ज्याची पात्रता पायाच्या चपली खाली नसते त्याने बोलावं नाही. हा बुवा अतुल बोलू काय? अतुल बोलू? हा आता मला म्हणतात अजून एक विषय चांगला, आता मी नाही बोलतो कारण काय बोलतात एकोणीस तारखेला जयंती शिवरायांची आहे, हा तू मानाचा मुजरा केला पाहिजे होतास, असं का बोलतोस? हा बुवा माझ्या मायमावला इथं आहे, मी काय लोकांना दिलं की जर माझ्या आईच्या पोटातून जर शिवराय जन्म आला असता तर शिवराय इतिहास घडला नसता, लक्षात घ्या. हे लोकांना मी दिलं. आणि हाय आता बोललो असं बोलू का?
हा येड केव्हा बुवा, येड केव्हा, येड केव्हा, त्याला कळतं ते केव्हा. हा मी लोकांना चांगलं सांगितलं म्हणून संदीप बुवा त्याला रडवीन बोलतो, रडल तो संदीप बुवा, मी रडत नाही. हा तुला धोडतो बघ कशी ती आता चांगली. आणि बुवांचा विषय आता मला शकण्या बोलतात, शकण्या मिरवलं म्हणून विषय बुवा तुझा तुझ्या बापाचा आहे. मी बुवांना प्रश्न विचारला होता की मंदोदरी विभीषण यांना पुस्तकाचा लाभ झाला, त्याचं नाव का मला सांगायचं आहे? त्याचं उत्तर मला पटलं नाही बुवा तुमचं. परंतु बुवानी मला एक विषय दिला होता अगोदर, त्याच्या विषयाची फोड मी केली आमच्या गावामध्ये. बुवानी साठ टक्के मान्य केली, लक्षात घ्या, साठ टक्के. आता बोलणार बुवा, मी बोलणार, बापाच्या जीवावरती कोणी पण उड्या मारू नका, आपलं अस्तित्व दाखवावं लागतं आयुष्यात. हा तू जे करशील तर तुझा पोरगा करेल, तसा वागेल, तो शिकेल, पण ह्या गोष्टी करायच्या नाहीत. आणि भानुजीवन माझे गुरु गुरु समान आहेत, पण बुवा तुम्ही वागताय ना वागताय, हे चुकीचं वागताय, लक्षात घ्या. तुम्हाला समजत नाही स्टेजवरती येऊन तुम्ही काय बोलताय, गणमाता कुठे, गवळण कुठे, विषय काय, विषयाला विषय द्यायचे काय? अरे पार्वती शंकरला प्रश्न विचारते, तुम्ही काय? मी नालायक, नामवंत लायक यशवंत कलाकार आहे, नालायक बुवा मी शब्द तोंडामध्ये शब्द येतात माझ्या माम्या म्हणून त्या विषयाने ओळख. हा माझा विषय त्यांचा त्यांचा विषय माझ्याकडे होता आणि बुवानी साठ टक्के मान्य केला. बघा आता या ठिकाणी सहमत आहे. आणि एक घराणं आहे, शक्ती पण आहे आणि तुरा पण ह्या गावामध्ये आहे. हा बुवांचा मला प्रश्न म्हणजे एक पंधरा वीस दिवस, एक वीस दिवस झाले असेल ना आपले, हा वीस दिवस. हा लसूण ही पूर्वजन्माची कोण, ती ह्या कलियुगात कोणत्या रूपाने वावरते, त्यांचं मी उत्तर दिलं बुवांना. त्यांनी साठ टक्के मान्य केलं, बरोबर आहे. त्यांनी मला सांगितलं की समुद्र समुद्र मंथन सोडून मला काहीतरी वेगळं बोला, पण तुमचं उत्तर साठ टक्के बरोबर आहे. त्याचं उत्तर मी आज आणलंय, पुरावा सकट, ग्रंथासकट आणलंय, माझ्या बॅगेमध्ये आहे. बुवानी विषय चेंज केला म्हणजे याचा अर्थ काय हो? शंभर टक्के आहे की नाही, आहे की नाही? शेमडा बुवा मायशी नडतोय हा. हा आता विषय, हा हा आता बुवांचा आता गण गवळण घेतो, नंतर चांगला लागतो खचखचून संदीप बुवा कसा तो. हा स्तवन बुवानी देवीची गायली, छान गायली. गण आता बाप्पाला मी काय म्हटलं की या भूवरती तू अवतार घेतोस, ह्या दिवसाला येतोस तू. तीन अवतार आहेत गणपती बाप्पाचे, बरोबर की नाही? बुवाना मी प्रश्न विचारला गणामध्ये की तीन अवतार आहेत, त्यातले दोन अवतार मी सांगतो, तिसरा अवतार तुम्ही मला सांगायचा. पण बुवा काय मला काय बोलले? अजिबात नाही. म्हणजे याची अक्कल किती गुडघ्यात आहे विचार करा ना. मग आता ही माझी वरची गेली, कशामुळे गेली? आता घालतो थांबा जोशी. हा बुवाना मी म्हटलं गणामध्ये विषय, माझा गणाचा विषय काय होता माहितीये काय? ऐतबार नहीं करना, इंतजार नहीं करना, अरे हद से भी ज्यादा तुम किसी से प्यार नहीं करना. बुवा ऐका जीवन बुवा, माझा विषय काय होता? सांगतो कथा मी ही खरी, देवा आहे या माझ्या अंतरी, या माघी जयंतीला बाप्पा येते भुवरी. हा माझा विषय होता. आणि बुवा मला काहीतरी नाही ते बोलतात, त्यांना बोललो, म्हटलं तीन गणपतीचे अवतार आहेत, त्यातला दोन अवतार तुम्हाला सांगितलं, भाद्रपद आणि माघ. तिसरा अवतार कुठला मला सांगायचं बुवानी. जर तुझ्यात दम असेल ना ह्याच्यात सांगायचं ना मग बुवा, कशाला घाबरलास मग तू? जिमण्या काढतो चिमण्या मी आता, थांब. म्हणून रसिकांना सांगावं असं वाटतंय, माझ्या मुले माझ्या असत म्हणून. बघा, पहिला जो अवतार आहे बाप्पाचा ते आपली माघ चतुर्थी, गणेश जयंती. हे हेड्यांना सांगून काय फायदा नाही हो, फक्त बाबाच्या याच्यावरती उड्या मारायच्या, बाकी काही नाही. दुसरा अवतार आहे भाद्रपद चतुर्थी, आपण जयंती करतो, चतुर्थी करतो, दुसरा अवतार. आणि ति-, तिसरा अवतार आहे, तुम्हाला सगळ्यांना माहित असेल की नाही, आपण करत नाही आता, पण आता पण आजही करत नाही कोणी. वैशाख पौर्णिमाला विनायक जयंती येते, आपण करत नाही. हे गणपती बाप्पाचे तीन अवतार आहेत. मी असं का म्हटलं की ह्या बुवांचं ज्ञान किती आहे मला बघायचंय. बाबाच्या जीवावरती उड्या मारतोय ना, वार ए चल मार उड्या.
मार. मी काय म्हटलं असं काहीतरी ही गोष्ट, आणि ही ही नॉर्मल गोष्ट आहे, नॉर्मल कालचा शमडा पोरगा सांगेल. आणि हा विषय आता ह्याने वाचलाच नाही ग्रंथ कुठला. गणपती बाप्पाचं स्पंद पुराण ग्रंथ आहे, त्या ग्रंथामध्ये हे विषय आहेत, बुवा वाचा. म्हणून माझी ही गेली. आता काय बोलायचं, गाढवाच्या कितीही ओझ द्या, वरती बोलतोय खाली नाही. गाढव म्हणजे गाढवच. हा आता बुवांचा गण, गवळीचा विषय मी काढणारच आहे, ऐका. रपता रपता होले होले दिल के दरारा दरा. बघा देव उत्तर बुवांच्या गाणाला देव. हा बुवांचा गण कसा होता बघा, उत्तर कसं दिलंय मी आता. ज्याला त्याला तुझ्या नामाचे वेड गणेशा लागले. ए बसून घ्या भावा, तुम्हाला बोललो काय मी? अहो तुम्ही कशाला त्रास घेता हो? ज्याला त्याला तुझ्या नामाचे वेड गणेशा लागले, भक्तिरूपी हे मन हे लागले. जगी आज गणराज माझे मन राहिले, चरणी तुझ्या हे पुष्प फुले वाहिले. बुवांचा होता विषय. मी काय म्हणतो ऐका, छान विषय. काय म्हणते बघा ऐका दादा. काय गुण वर्णावे नाचत यावे माझ्या या अंगणात, बाप्पा श्री मोरया गजानना. बघा विषय कसा बुवा दिलाय. काय गुण वर्णावे नाचत यावे माझ्या या अंगणात, बाप्पा श्री मोरया गजानना. अरे माघ महिन्याच्या या शुभदिनी झाले आनंदना, तुम्ही नाचत यावे इथे छन छन छना. काय गुण वर्णावे नाचत यावे माझ्या या अंगणात, बाप्पा श्री मोरया गजानना. काय गुण वर्णावे यावे माझ्या या अंगणात बाप्पा श्री मोरया गजानना.
काय गुण वर्णावे नाचत यावे माझ्या या अंगणात बाप्पा श्री मोरया गजानना. काय गुण वर्णावे नाचत यावे माझ्या या अंगणात बाप्पा श्री मोरया गजानना.
माघ महिन्याच्या शुभदिनी झाले आनंदना, माघ महिन्याच्या शुभदिनी झाले आनंदना, तुम्ही नाचत आले रणी संग छंचना.
काय गुण वर्णावे नाचत यावे माझ्या या अंगणात बाप्पा श्री मोरया गजानना. काय गुण वर्णावे नाचत यावे माझ्या या अंगणात बाप्पा श्री मोरया गजानना. काय गुण वर्णावे नाचत यावे माझ्या या अंगणात बाप्पा श्री मोरया गजानना.
ओके, गवळण घेतो. हा, जास्त बोलून फायदा पण नाही बघ. हा, बुवांची गवळण होती. बेशक तुम मेरी मोहब्बत हो. जेवण बुवा, तुम्हाला काय जास्त बोलत नाही. ए बारक्या, ये बारक्या, बारक्या, ये बारक्या, ये. तर बघतोय बघ लांबून. बाब्या बच्चू, सावळा हरी मी ग तुझा घनश्याम, सावळा हरी मी ग तुझा घनश्याम. स्वर मुरलीचे पडता है कानी, घेशील मुखी माझे नाव. सावळा हरी मी ग तुझा घनश्याम. जैसे को तैसा देने का संदीप का काम है. हा बघा उत्तर बुवा कसं दिलंय. अरे तू श्री हरी राधा तुझी बावरी, तू श्री हरी राधा तुझी बावरी, जपलं हे नात युगांतरीच, जपलं हे नात युगांतरीच, अरे जपते तुला मी अंतरी. तू श्री हरी राधा तुझी बावरी, तू श्री हरी राधा तुझी बावरी.
तू श्री हरी राधा तुझी बावरी, तू श्री हरी राधा तुझी बावरी.
जपलय नाथ युगांतरीच, जपलय नाथ युगांतरीच, तुझाय माझ्या अंतरी.
तू श्री हरी राधा तुझी बावरी, तू श्री हरी राधा तुझी बावरी, तू श्री हरी राधा तुझी बावरी, तू श्री हरी राधा तुझी बावरी.
चला, त्यांना उत्तर दिले. खरंच सगळ्यांची दादा बसा तुम्ही दोन मिनिटं. विषय कसा आहे माहिती आहे माऊली, बुवानी दोन तास वारी केली आणि मला, मी रिअल सांगतो तुम्हाला, आज म्हणजे सकाळ झाली चार वाजता माझा कल्याणला कार्यक्रम आहे, मला पोहोचायचं आहे, त्याच्यामुळे बुवांची सालाकडे मला टाइम नसतो, असू द्या, आपलाच माणूस आहे, काय बोलायचं काय नाही. दोन तास वारी केली बुवानी, ती कशी केली, कुठून केली आणि का केली. बुवा आपल्या पासावरती नियम आणि अटी असतात, त्यानुसार आपण चालावं लागतं. बुवानी बरंच काय मला बोल, बरंच काय लिहून आणलंय. हा एक पेज आहे, खाली पण आहे, इथे पण आहे, पण जास्त बुवांना त्रास देत नाही. असो, डायरेक्ट बुवांना एक दोन गाणी घेतो, तीन गाणी घेतो आणि लगेच संपवतो विषय. सॉरी. हा दरदा आ अरे तुझ्यासारख्या अनेक जणांना मी रडवली आहे, माझ्या यशाची मी स्वतः वाट मडवली आहे. अरे माझ्या नादाला लागू नको जीवन बुवा, अरे तुला काय, तुझ्यासारख्या शंभऱ्या पोरांना मी पायाखाली तुडवली आ.
बघा विषय चांगला आहे बघा. ती पार्वती म्हणजे शंकरा बुवा, मी अजूनही आदिमायेची बाजू मांडतोय. अरे मी असताना तुझ्या लग्नाची जीवन बुवा मागचा नाही पुढचा करतोय आता. मी असताना तुझ्या लग्नाची पाप मनात साठवलं, मी असताना तुझ्या लग्नाची पाप मनात साठवलं, अरे सोडून बायकोला माझ्या नवऱ्यानी बघा दुसरीला पटवलं. शाब्दिक विषय बुवा, पैसे दिलं. सिद्ध सेवा महिला मंडळ गोटमवाडी यांच्याकडून दोनशे रुपये आले, धन्यवाद माऊली. बघा अश्लील गाणं हे आणि माझ्याकडे डिक्शनरी आहे, तुम्ही खरंच बघा, माझ्या खरंच तीन चार ग्रंथ असतात माझ्याबरोबर आणि असे डबल मिनिंगची गाणी आहेत ना, मी आज तुम्हाला बोलायला लागलो ना, मी बोललो तुम्ही खुश व्हाल, तुम्ही सगळेजण खुश व्हाल. आणि या ठिकाणी माझ्या माया मुले त्यांचं मन मी दुखवणार नाही. बोलू का नाही, फक्त हा उद्या. अरे मी असताना तुझ्या लग्नाची पाप मनात साठवलं, मी असताना तुझ्या लग्नाची पाप मनात साठवलं, सोडून बायकोला माझ्या नवऱ्यानी बघा दुसरीला पटवलं, सोडून बायकोला माझ्या नवऱ्यानी बघा दुसरीला पटवलं.
सोडून बायकोला माझ्या नवऱ्याने बघा दुसरीला पटवलं. सोडून बायकोला माझ्या नवऱ्याने बघा दुसरीला पटवलं.
सुख देऊन सार ठेवून मनी इच्छा झाली अशी कशी, मनी
अशी कशी झाली माझी इच्छा अशी कशी झाली,
अहो नाही त्या बाईच्या नादाला लागून पडशील तोंड कशी,
पडशील तोंड कशी, पडशील तोंड कशी.
आलं अंगाशी तुझ्या ठेंगाशी जीवन बुवा, आलं अंगाशी तुझ्या ठेंगाशी, अशी मग सारच आठवल, मला सारच आठवल, सोडून बायकोला माझ्या नवऱ्याने बघा दुसरीला पटवलं, सोडून बायकोला माझ्या नवऱ्याने बघा दुसरीला पटवलं.
सोडून बायकोला माझ्या नवऱ्याने बघा दुसरीला पटवलं. सोडून बायकोला माझ्या नवऱ्याने बघा
मी असताना तुझ्या लग्नाची पाप मनात साठवलं, मी असताना तुझ्या नवऱ्याची पाप मनात साठवलं.
माझ्या नवऱ्याने बघा दुसरीला पटवलं. सोडून बायकोला माझ्या नवऱ्याने बघा दुसरीला पटवलं. सोडून बायकोला माझ्या नवऱ्याने बघा दुसरीला पटवलं. सोडून बायकोला माझ्या नवऱ्याने बघा दुसरीला पटवलं.
बघा विषय असा आहे, एक गरम घेऊ का गरम गरम विषय घेऊया आपण. कसा विषय म्हणजे देवेंद्र हा देवाचा देवेंद्र आहे, यांच्या नावाने यांच्या वडिलांच्या नावाने अनेक विषय गायले, तुम्ही गायलेत. परंतु ज्या वेळेला देवांचा देव इंद्र तो अहिल्याच्या घरामध्ये जातो आणि गौतम ऋषी शाप देतात, त्यावेळेला अहिल्या आणि इंद्र त्याची परिस्थिती काय होते हे गाण्यात नाही का. पाप कर्म पुण्य तुला ठाऊक नाही, दारोदारी फिरलास बुवा ह्या वासनेच्या पायी. असून घरात बायको तुझी, अरे असून घरात बायको तुझी, आवडली तुला परकी बाई, आणि शाप दिला तुला या आदिमायेनं, आज तुला ती सोडणार नाही. बंधू येईल माहेरी न्यायाला. आपण प्रत्येकाला बघा विषय कसा आहे, हे चांडाला तू काय केलंस, हा पाप केलंस तू, असं काय केलंस तू, तू काय नालायक आहेस का? हा, तुझ्याकडनं अपेक्षा नव्हती म्हणजे बैमान असं करू शकत नाही, असा पुरुष तो. हा, अशी म्हणते बायको काय म्हणते बघा, इंद्राला देवेंद्राला काय म्हणते, बोल नाव घेत नाही आज बुवा तुमचा गाण्यामधनं. हा. अरे याच्या अंडाला स्टॉक भरपूर आहे आपल्याकडं. हा, या चांडाला, या चांडाला पडलाय मोठा भोक. मी येडा माणूस आहे. या चांडाला पडलाय मोठा भोक, याला हसली सारी लोक, याला हसली सारी लोक, याला हसली सारी लोक.
याला हसली सारी लोक, याला हसली सारी लोक, याला हसली सारी लोक.
या चांडाला, या चांडाला, या चांडाला पडलाय मोठा भोक, याला हसली सारी लोक, याला हसली सारी लोक.
याला हसली सारी लोक, याला हसली सारी लोक.
पाप कर्म हे आलं तुझ्या पायाशी,
आलं तुझ्या पायाशी, आलं तुझ्या पायाशी.
पाप कर्म हे आलं तुझ्या पायाशी, आलं तुझ्या पायाशी.
आलं तुझ्या पायाशी.
काय करशील रे राहील तुझ पाशी,
राहील तुझ पाशी, राहील तुझ पाशी.
कुठं फेडशील रे, कुठं, हा क्या बात आहे, कुठं फेडशील रे, कुठं फेडशील रे कर्माचे हे पाक, कुठं फेडशील रे कर्माचे हे पाक. याच्या हसली सारी लोक, याला हसली सारी लोक, याला हसली सारी लोक.
याला हसली सारी लोक, याला हसली सारी लोक, याला हसली सारी लोक.
या चांडाला, या चांडाला पडलाय मोठा भोक, या चांडाला पडलाय मोठा भोक.
याला हसली सारी लोक, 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 याला हसली सारी लोक.
चांडाला बोलतोय, चांडाला. ही चांडालीन बाई, हा पुरुष चांडाला आहे. हा, आपण काही जास्त कसं बोलत नाही. शेवटचं गीत घेतोय चांगलं.